हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या शास्त्रामध्ये कुमारिका पूजनाचे म्हणजेच कन्या पूजनाचे खूप महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये श्रावणात कुमारिका पूजन आपण करत असतो. कुमारिका पूजनासाठी दोन ते नऊ वर्षांच्या पर्यंतच्या ज्या मुली असतात त्यांना कुमारिका पूजनासाठी आपण बोलावत असतो. तर नवरात्रीत खास करून आपण अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करत असतो, म्हणूनच तर दुर्गा अष्टमी असं म्हटलं जातं. तसं बघितलं तर पंचमीच्या दिवशी सातव्या माळेला, आठव्या माळेला, नवव्या माळेला आपण कुमारिका पूजन करू शकतो. नवरात्रीचं जे व्रत आहे ते कन्यापूजनाशिवाय अपूर्ण राहतं. तुम्ही नवरात्रीचा नऊ दिवसांचा उपवास केला असेल नसेल, घटस्थापना आपल्या घरात केलेली असेल नसेल, तरीही नवरात्रीत कन्यापूजन करण्याला खूप महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये कन्यापूजन कधी करायचं, कसं करायचं, त्याचबरोबर कन्यापूजनाला किती वर्षापर्यंतच्या मुली बोलवल्या पाहिजे, कन्यांना भेटवस्तू म्हणून काय द्यायचं, अशी सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये दुर्गा माता की जय किंवा आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीत दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला कन्यापूजन करायचं असतं. दुर्गाष्टमीला तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही नवव्या माळेला, सातव्या माळेला किंवा पाचव्या माळेला कन्यापूजन करू शकता. कन्यापूजनासाठी दोन ते नऊ वर्षापर्यंतच्या ज्या कुमारिका असतात त्यांना आपण कन्यापूजनासाठी बोलवायचं आहे. शक्यतो अशा मुली कन्यापूजनासाठी बोलवायच्या की ज्यांचा मासिक धर्म अजून सुरू झालेला नाही. काही ठिकाणी नवरात्रीच्या पहिल्या दिवसांपासून शेवटच्या दिवसांपर्यंत नऊ दिवस एक एक कन्येला घरी बोलवून कन्यापूजन केलं जातं. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे कन्यापूजन करू शकता. किंवा बऱ्याच ठिकाणी असं पण असतं की एकाच दिवशी नऊ कन्यासोबत बोलवायच्या आणि त्यांची पूजा करायची असते. कन्यापूजनासाठी आपण ज्या नऊ कन्या आमंत्रित करतो तर त्या कन्यांच्या रूपात आपण देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांचीच पूजा करत असतो. तर नऊ कन्यांसोबत आपल्याला कंजकसोबत लांगूर हवाच, म्हणजे आपल्याकडे नवरात्रीत आपण कुमारिका पूजन करतो तर त्यालाच उत्तर भारतात कंजक असे म्हणतात. कंजकमध्येही नऊ कुमारिकांचे पूजन केले जाते. तर त्या कुमारिकांसोबत आपल्याला एक लहान मुलगा बोलवायचा असतो, त्याची आपण हनुमानाच्या रूपात पूजा करायची असते, त्याला लांगूर असं म्हटलं जातं. तर नऊ कन्यांसोबत आपल्याला एक लहान मुलगा देखील बोलवायचा आहे. काही ठिकाणी त्या लहान मुलाला बटुक भैरव असं देखील म्हटलं जातं. आदिमातेची पूजा भैरवाशिवाय अपूर्ण असते, म्हणूनच आपल्याला त्या लहान मुलींसोबत एक लहान मुलगा देखील पूजेसाठी बोलवायचा आहे. समजा इतक्या कन्या तुम्हाला मिळाल्या नाही, नऊ कन्या तुम्हाला मिळाल्या नाही, तर तुम्ही फक्त एक कन्या बोलवून तिची पूजा केली तरीही चालेल. तुमचीच जर मुलगी असेल छोटी, छोटा मुलगा असेल तर त्या दोघांचीच तुम्ही पूजा केली कन्यापूजनाच्या वेळी तर यापेक्षा चांगलं भाग्य कुठेच नाही. कन्यापूजनासाठी मुलींना अगोदरच आमंत्रित करून ठेवायचं. कन्यापूजनाच्या वेळेस मुली ज्या वेळेस येणार असतील तर अगोदरच घरामध्ये आसन टाकून ठेवायचं मुलींसाठी, त्याभोवती छानशी रांगोळी काढून घ्यायची. कन्यापूजनाच्या वेळेस मुली ज्या वेळेस आतमध्ये प्रवेश करणार असतील त्यावेळेसच तुम्ही दरवाजाजवळ एक बादली आणि एक ताम्हण ठेवू शकता. तिथेच तुम्ही त्या कन्यांचे पाय धुवून पुसून मग त्यांना तुम्ही आत पाठवायचं आहे आणि आसनावरती बसायला सांगायचं आहे. किंवा मग कन्या आसनावरती बसल्यानंतर देखील तुम्ही ताम्हणामध्ये कन्यांचे पाय ठेवून एक एक करत सर्व कन्यांचे पाय धुवून पुसू शकता. नंतर त्या ज्या कुमारिका असतात त्या देवीचंच रूप असतं, म्हणून त्या कुमारिकांच्या दोनही पायांवरती हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे किंवा मग एक मध्यभागी कुंकवाने लाल तुम्ही जो गोलाकार बनवला तरीही चालेल. मुलींना नैवेद्य स्वरूपात प्रसाद म्हणून खीरपुरी बनवायची आहे, गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आणि तांदळाची खीर. त्यासोबत आणखी एक गोष्ट महत्त्वाची आपल्याला नैवेद्यामध्ये बनवायची आहे, ती म्हणजे जे आपले लाल हरभरे मिळतात ना, गावरान हरभरे, ते भिजवून ठेवायचे अगोदरच. भिजवल्यानंतर ते हरभरे कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. नंतर पुन्हा कढईत थोडंसं तेल टाकून मीठ टाकून ते फ्राय करून घ्यायचे. किंचितसं लाल तिखट टाकून ते फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण त्या नऊ कन्यांना आणि त्या छोट्या मुलाला असा नैवेद्य द्यायचा आहे. तांदळाची खीर, गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आणि हरभऱ्याची उसळ. त्यासोबत तुम्ही लहान मुलांच्या आवडीचं काही मिठाई किंवा ग्रिल सँडविच वगैरे दिले तरी चालतील, पण हे तीन पदार्थ आपल्याला नैवेद्यामध्ये द्यायचेच आहे. नैवेद्य त्या प्रसाद त्या मुलींना देण्या अगोदर त्यांना आपण जिथे घटस्थापना केलेली असते तिथे दर्शन घ्यायला सांगायचे. मुलींना दर्शन घेऊन झालं की आपण ज्या देवीला नैवेद्य दाखवायचा, कुमारिकांना देखील प्रसाद द्यायचा आहे. त्यांचा प्रसाद खाऊन झाला की त्यानंतर त्यांचे ताटं वगैरे उचलून घ्यायचे. सर्व कुमारिकांना हळदी कुंकू लावायचे. त्यांना फुलं तुम्ही जर आणलेले असतील तर भेट स्वरूपात फुलं द्यायचे. त्यानंतर आपल्याला मुलींना भेटवस्तू द्यायची आहे. तर बऱ्याच ठिकाणी समजा आता नऊ कन्या बोलवल्या तर आपल्याला नऊ कन्यांना ड्रेस घेणं शक्य नसतं. तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण एवढ्या सगळ्यांचे माप वगैरे बघण्यापेक्षा तुम्ही लाल रंगाची चुनरी, लाल रंगाची कोणतीही एक वस्तू तुम्ही त्या मुलींना, कुमारिकांना भेट म्हणून द्यायची आहे. तर लाल चुनरी तुम्ही घेतलेला असेल तर त्या लाल चुनरी द्यायच्या आहे आणि तो छोटा मुलगा असतो त्याला तुम्ही शाल टोपी, टोपी उपरणं, टॉवेल टोपी अशी काहीतरी वस्तू भेट द्यायची आहे. तर लाल चुनरी किंवा लाल रंगाची रबरं, शाळकरी मुली असती असतात त्यांच्यासाठी तुम्ही लाल रंगाचे बेल्ट घेतले तरीही चालतील. त्यासोबत तुम्ही वही पेन घेऊ शकता सर्वांसाठी. प्रत्येक मुलीला नटायला खूप आवडतं, तर तुम्ही काही मेकअपचं सामान घ्यायचं असेल तर तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला ज्या वस्तू घ्यायच्या त्या तुम्ही मुलींना भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहे. पण लक्षात घ्या, शक्यतो लाल रंगाची एक तरी वस्तू त्या वस्तूंमध्ये असायलाच पाहिजे. समजा तुम्ही एकच कन्या बोलवली असेल तर तुम्ही त्या कन्येला लाल रंगाचा ड्रेस भेट दिला तरीही चालेल. सर्व मुलींचं औक्षण देखील करून घ्यायचं आहे, सर्व कुमारिकांचं आणि त्या भैरोबाचं दर्शन देखील आपल्याला घ्यायचं आहे, कारण आपण त्यांना देवी स्वरूपात पूजलेलं आहे, म्हणून आपल्यापेक्षा त्या लहान असल्या तरीही आपण त्या सर्व कुमारिकांचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे. त्यांचा अशा प्रकारे मान सन्मान करून झाला की कन्यांना आपल्या आपल्या घरी सुरक्षित परत पाठवून द्यायचं आहे. कन्या गेल्यानंतर त्या जिथे बसलेल्या असतील त्या ठिकाणी झाडायचं नाही किंवा पुसायचं देखील नाही. कन्यापूजन शक्यतो तुम्ही संध्याकाळच्या वेळेस केलं तरीही चालेल. जी दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, त्या वेळेत तुम्ही कन्यापूजन अष्टमीच्या दिवशी करू शकता किंवा अष्टमीच्या दिवशी दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही कन्यापूजन केलं तरीही चालेल. कन्या घरी परत गेल्यानंतर फक्त तिथे आपल्याला त्या जागेवरती झाडायचं किंवा पुसायचं नाही. बाल स्वरूपातील देवीचं पूजन करणं हे देखील एका व्रताप्रमाणेच आहे. त्यामुळे आपण बाल स्वरूपातील देवीची पूजा करत असतो. कन्यापूजनामुळे देवीची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील काही संकट असतील, अडीअडचणी असतील ते देखील दूर व्हायला मदत होते. त्याचबरोबर एखाद्या स्त्रीला संतानप्राप्तीसाठी अडचणी येत असेल, निपुत्रिक असेल तर त्या स्त्रीने या नवरात्रीत नक्कीच दुर्गाष्टमीच्या दिवशी कन्यापूजन नक्की करा. नऊ कन्या नाही मिळाल्या तर कमीत कमी एका कन्येचं तरी पूजन करा आणि देवी आईकडे तुमचीही ओटी भरण्यासाठी प्रार्थना करा. पुढच्या नवरात्रीपर्यंत नक्कीच तुम्हाला आनंदाची बातमी मिळालेली असेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्यापूजन कधी करायचं असतं, कसं करायचं असतं, कन्यापूजनासाठी किती वर्षांच्या मुली बोलवायच्या, त्यांना भेटवस्तू म्हणून नक्की काय द्यायच्या, नैवेद्य काय बनवायचा, कन्यापूजनाचं महत्त्व काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्याकडे कन्यापूजन कधी केलं जातं, नैवेद्यासाठी काय बनवलं जातं, प्रत्येक भागाची पद्धत वेगवेगळी असू शकते. तर तुमच्याकडे कन्यापूजन कशा पद्धतीचं केलं जातं हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.